हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं? तर तुम्ही तर बघितलं, मी आता खायला प्यायला आणलं होतं, पोरींना पार्टी दिली म्हणलं, लैंदी झालं पोरींना खायला प्यायला नव्हतं ना. तर तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मस्त एन्जॉय केला. तर आज मला बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत योगी योगीवरून, तर योगीच्या दुखण्यासाठी. आता तशी तर लोक काय काय भांडणं लावायसाठी कमेंट करतात ही तर मला माहिती आहे, त्यात काय वाद नाही. पण तुम्हाला सांगते, आता योगीला आणलेली मी जवळजवळ किती दिवस झालं, सोमवार सोमवार आठ, आज शनिवार आहे, शनिवार म्हणजे सोमवारी पंधरा दिवस होत्या, पंधरा दिवस होत्या. आणि तिकडून आणल्यापासून तिला सलाईन पण लावली, तुम्ही बघितलं. आणि दवाखान्यातून येता येता पण दवाखान्यातून आणली होती घरी. आणि ती काय कोणत्या अँगलने तुम्हाला आता वाटतंय की ती धरणीला पडून, ज्या माणसाचं दुखतंय ना ती असं झोपून म्हणजे पार त्याला सुसत नाही काय. आता ती तुम्ही तर बघत होता व्हिडिओ बनवती, परत आता जाऊन द्या व्हिडिओ ती काम आहे म्हणल्यावर ती तर बनवावंच लागतील. पण बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की तू आहे ना तिच्याकुंड काम करून घेऊ घेऊ दुखणं आणलं तिला. अशा मला कमेंट आल्या ते की एवढं तिचं दुखतंय, तू आरामाला आणली का कशासाठी आणली तिला. आता कोणच्या अँगलने आराम क म्हणजे कु कुठला असला कोणता असा आराम आहे ती सांगा तुम्ही, मग मी देते ती तिला आराम. आता ती काय झालं, आमची झाली गाढव चूक, आम्ही आणली. आणि प्रत्येक वेळेस तसंच होतं, मी कुणाचं पण जाती चांगलं करायला, पण ती माझ्याच गळ्यात येऊन पडतं, असंच होतंय. तर तुम्हाला सांगते, तिला आम्ही आता माझी पोरगी आहे, मी पुरीला बोलवून घेते. आप अपूर्वा इकडे ग. तर हो का, मी सांगितलेलं काय टायमाला तुम्हाला खोटं बी लागल, खोटं कारण की खरं खरं माणसाला खोटंच लागतं. ती तुझी मावशी म्हणजे बहीण माझी योगी, तिला सकाळच आपण उठवतो का?
हम्म. नाही.
हा,
नाही.
ती दहा अकरा वाजेपर्यंत झोपलेली असते, अकरा बारा म्हणजे दहा अकरा नऊ दहा वाजेपर्यंत झोप झोपती ती. तिच्या मनाला तिच्या मनाचं काम आहे, आम्ही काय तिला काम करायला लावत नाही कोणी. आम्हाला जसं दिसेल ना तसे आम्ही काम करतो जसं. आणि माझं तर काम वैयक्तिक तुम्हाला ही सांगते मी, माझं आहे ना, मला जसं होईल ना तसं मी काम करते. मी काय कुणाला कामाला आणलेलं नाही माझ्या इथं किंवा काय नाही. आणि ती जाणार आहे उद्या तिच्या घरी, तिचा नवरा येईल आज. पण मला असं वाटतंय की भावा बहिणींनो, जी ही कमेंट करून जी वाद निर्माण करायचे प्रयत्न करतात ना काय काय लोक, ह्यांना माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही आहे ना घेण्या देण्याचं असं काय पण कमेंट करून भांडणं भांडणाचं वातावरण तयार करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आणि राहिली गोष्ट तर तिच्या दुखण्याची, तर ती सतत झोपूनच असते.
विषय म्हणजे असा आहे. आणि झोपलं ना माणूस सारखं की त्याचं तोंड शरीर सुजल्यावानी दिसतं. आणि मग मला काय म्हणायचंय, ज्या हो का जेवढं माझ्याच्यानं होईल एवढं मी केलं. मी आणायची होती इथं, मला वाटलं की जा, मला वाटलं की बाबा तिच्या इथं कोण नाही म्हणून मी गेली घेऊन आली.
मम्मी, मी आल्या तुझ्याकडून पेन घेऊन.
चार आठ दिवस माझ्या इथं ती आणल्यापासून काय ती रडून हातरुणात किंवा काय अशी मी तिला ठेवली नव्हती. तुम्ही बघताय आणली तशी हसून खेळून राहत होती. मग आता तिच्या मनात काय चाललंय ही मी नाही सांगू शकत. जेवढं माझं कर्तव्य होतं तेवढं मला वाटलं तेवढं मी पार पाडलं. आणि कुणाच्या मनात काय चाललंय ही मी नाही सांगू शकत. माझ्या पद्धतीनं माझ्याच्यानं जेवढं होता होईल एवढं मी सगळ्या माणसांसाठी केलेलं आहे आणि करती पण. पण मी काय सांगती की माझं हात म्हणजे कोरडा आहे हो, हात म्हणजे माझा कोरडा आहे, त्याचा काय परिणाम होत नाही कोणासाठी किती करा. तर मला एवढं सांगायचंय हो का, तिला आता तिच्या घरी उद्या जाय उद्या जाईल ती तिच्या घरी, तिचा नवरा यायचा आहे म्हणल्यावर. पण मला एवढं सांगायचंय, त्या जी लोक कमेंट करते ती ना मला की तू धुणं भांडी करून घेतलीस तिच्याकडून, तिला दुखणं आणलं, तिन लय धुणं भांडी करती ना असं तसं, तर त्यांना मला सांगायचंय हो का, कुठं गेलं तरी मी म्हणती जरी आठ दिवस बसून राहिलं तरी दहाव्या नवव्या म्हणजे आपलं पाचव्या दिवशी का व्हायना, आपल्या पोटापुरतं का व्हायना, कुठं कुठं पण काम करावंच लागतं एवढं तेवढं. मी काय तिच्याकुंड माझा अख्खा परपंच हटून नाही घेतलेला, तेव्हा तिला दुखणं आलं. आणि कसं आहे माहिती आहे का, हो का झाली आमची चूक, माझी तर होतीच प्रत्येक वेळेसच चूक होती, माझ्या चुकीचं तर काय सांगूच नका. आणि पुढच्या माणसाच्या मनात काय चाललंय ही मी नाही सांगू शकत. आणि मी माणसं खरंच माझं मन आहे ना इतकं भरपूर मी कठोर करण्याचा प्रयत्न करते, पण माझं मन कठोर होत नाही. आणि तीच मला नडतं, तीच मला नडतं खरं म्हणलं तर. आता मी भरपूर आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. राहिली गोष्ट तर तिच्या संग, तर आता बहिणी संग पण मी आनंदी राहण्याचाच प्रयत्न केलाय, तुम्ही बघताय. पण आता तिच्या मनात काय चालू आहे ती तिची तिला माहिती. राहिली गोष्ट तर दुखण्याची, तर हो का दवाखान्यात गेली त्या दिवशी डॉक्टरने सांगितलं की चिकन गुनिया नाही किंवा काय नाही, त्या पद्धतीनं तुम्हाला सांगते उपचार दिलं तिला, तिला बरं पण वाटत होतं, तुम्ही बघितलं चांगली होती ठणठणीत. आता तिचं दुखायला लागलं का काय झालं आता हे नाही मी सांगू शकत. कारण की हो का कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आता बोलल्यावर माझा येतो माणसाला राग, त्याच्यामुळे मी बोलणार नाही. आणि कुणी काही बी म्हणू द्या, तसं तर माझ्याविषयी हाय बरेच लोक आहेत ना बिनकामाचं, असं मला आहे ना किती कुणासाठी केलं तरी आहे ना हीच करत्यात, त्यात काय प्रॉब्लेम नाही. पण मला म्हणायचंय की माझ्या पण माणसांनी जरा ही केलं पाहिजे.
माझी बी माणसं आहेत ना, ती सर जरा स्व ती सुद्धा जरा लिमिट ही करते ती. आता धुणं भांडी हो मी म्हण म्हणत नाही तिनं केलं नाही, करते ती धुणं भांडी करायची. मग धुण्या भांड्यानं एकदा धुणं भांडी झालं की मी दिवसभर तिला इथं आणून काय कामाला झोपली होती का काय? काय उग काय लोक बोलायचं म्हण बोलते ती. हा, आणि माझ्या पण डोक्याला ताण करते ती. आणि जिथं माणूस आनंदाने राहायचा प्रयत्न करतोय तिथं भांडणाचं वातावरण तयार करते ती. हा, जाईल आता तिच्या घरी, तिला झोपूनच राहावं लागेल, जाऊन द्या, जाईल उद्या ती तिच्या घरी. मग तिथं खाटावर बसून मग घालतील तिला जेवायला, जाऊन द्या. मी घेतलं तिच्याकडून इथं आल्यापासून भरपूर काम करून, झाली आमची चूक, इथून पुढं नाही व्हायची. होय, आल्यापासून तिला कामाला झोपली होती, माझ्या घरचं सगळं सगळं माझ्या घरचं काम तीच करत होती आणि मी झोपून राहायची तिच्या जीवावर, असंच म्हणायचं काय. मला हो का काय टायमाला मला आहे ना लय भाऊ बहिणीनं घेण्या देण्याचं टेन्शन येतं, आणि असं म्हणल्यावर तर लय येतं. माझं तर असं आहे की कोणासाठी किती करा काही फरक पडत नाही, त्याच्यामुळं हो का कोणासाठी करायचं नाही आणि काय नाही. झालंही झालं, झाली चूक झाली, त्या योगीला मी आणली होती, हित हिथून पुढं तर माझ्या घरी मी आणणार बी नाही तिला, खरं सांगते मी तुम्हाला. हिथून पुढं मला तिला आणायची नाही आणि काय नाही. आणली
काय झालं तुला?
आणली तिला, आ, परत तिच्याकडून काम पण मी भरपूर करून घेतलं. ती सकाळची उठल्यापासून जी माझ्या घरी काम करत होती ती संध्याकाळी झोपेपर्यंत, त्याच्यामुळं कसं आहे तिचं दुखणं तिला आवरानाच, इतकं काम सारखं तोंडावर पडू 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 करावं लागतं ना तिला काम माझ्या इथं, त्याच्यामुळं तिला आवरलं नाही, आवरा नाही तिला.
का ग, काय झालं तुला आता माझ्याबरोबर भांडायला? लोकांचं लोकांचं बोलणं ऐकून माझ्याबरोबर भांडणं करू नको ग बाई. माझं हे सांगणं आहे तुला.
मला नाही कोणाला अवसान, माझंच मला झालंय जड. शेजारीन म्हणते माझं बाळात पण कोणाला म्हणून भांडावं, मला अवसान नाही कोणाला भांडायला, माझंच हटता हटता माझ्या नाकात नळ आल्या तर. तर कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, मला एवढंच सांगायचं होतं. आता मागच्या वेळेस झाली होती भांडणं अशीच, तर काय लोक आधीच म्हणते ती की बहिणीनं हाकलून दिली, बहीण अशी आहे न तशी आहे. मी कशी आहे माझ्या परमेश्वराला माहिती आहे, म्हणून माझ्या देवाने मला प्रत्येक संकटातून बाहेर काढतो. मी कशी आहे माझ्या देवाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. आणि हो का, मी आतापर्यंत माझ्यावर किती बी टाइम येऊ द्या आणि मी पण झोपून राहू द्या हातरुणात, त्यातून मला आहे ना सावरण्याचा सावरण्याची सुद्धा संधी दे, म्हणजे ही देतो देव, ताकद देतो. त्याच्यामुळं मनाने मी कशी आहे माझ्या परमेश्वराला, माझ्या भोलेनाथाला माहिती आहे. त्याच्यामुळं मला आहे नाही कुणालाही सांगायची गरज नाही. आणि फक्त ज्या ह्या बायका जी कमेंट करते ते ना मला की बहिणीकुंड लय काम करून घेतलं. त्यांना माझं सांगणं आहे की तिला मी इथं कामासाठीच आणली होती, महिन्यावर पगारीला पगार ठरवून, त्यासाठीच धावत पळत मी गेली होती तिला आणायला. महिन्यावर पगार म्हणलं ठरवून कामाला नाही, तसं महिन्यावर कशाची बि बिन पगारी फुल अधिकारी बिगर पगारीची कामाला आणली होती. त्याच्यामुळं मला त्या लोकांना एवढंच सांगायचंय, कसं आहे आली सुखसमाधानाने जाऊ दे तिच्या घरी सुखसमाधानाने, भांडणाचं वातावरण काय तयार करू नका.
अयो
जी करून एकामेकीत जास्त ही राहील तुरुस राहील असं काय करू नका.
मी नाही बाय तुरुसाला मी ते कमेंट करणाऱ्यांचं तर अजिबात लक्ष, ते मला माहिती आहे भांडणं लावून देत असं आपण आपलं.
हा मला एवढंच म्हणायचंय की माझ्यात आणि तिच्यात एक ही होईल असं म्हणजे बा भांडणाचं वातावरण तयार होईल अशा काही कमेंट करू नका.
अयो
आणि तिचा आणि माझा एकीमेकीवर राग राहील असं काय करू नका. हो का, जे सत्य आहे ते मी बोलून दाखवते. माझं सत्य काय लोकांना पटत नाही त्याला मी काय करू. आणि तरी मी काय गोष्टी आहेत ना अशा तोंडावर ताबा ठेवते, कारण की माझ्या सत्याचा खरं बोलल्यावर माणसाला राग येतो. त्याच्यामुळं मी आहे ना भरपूर स्वतःच्या तोंडाला कंट्रोल करते. त्याच्यामुळं आहे ना कमेंट करणाऱ्यांना जर वा वाईट वाटत असेल तर तुम्ही कसं आहे माहिती आहे का, लय मोठ्या तोंडाने म्हणतात, मोठ्या तोंडाने बहिणीला घेऊन आलीस आरामाला, तिला आराम करू द्यायचा. आता झोक्यात टाकायचं हे काय तर झोका बांधणार आहे आता, आणि त्यात टाकून हलवत बसती इरबळ, म्हणजे तुम्हाला पण आराम दिल्यावानी वाटल. झोक्यात टाकून हलवायची राहिली बाकी. आता आम्ही काय तुला जोर जबरदस्तीनं काम करायला होतो काय आमच्या इथं, होय ग?
माझ्यावर नको भांडू तू, जे ते ज्या तुला कोणी कमेंट केली ना त्यांना तर
हा नाही तुझ्या बरं कशाला भांडू आम्ही?
मी माझं कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ मध्ये एक बोलला ना त्याचा उद्देश वेगळाच काढत असते, त्यामुळे त्या त्यांचं तर मला ते कमेंटचं ते तुझ्या व्हिडिओचं माझ्या मला काय डोक्यात घ्यायचं नाही.
हा आल्यापासनं काम आता हो का, जाऊन द्या, मला बोलायचंच नाही ह्या विषयावर. झालं ही झालं, आणली ही आणली
आणि विषय तर मी मी ज्या व्हिडिओ काढलाय ना, मी व्हिडिओ जे काढलेला आहे ना त्याचे जर बघून जर कोणी तुला कमेंट केला असेल ते मला सांगता यायचं नाही, पण त्या आधी व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर
आणली ही आणली आरामाला. तुम्ही म्हणताय ना माझ्याकडून नाही भेटला आराम, चुकलं आमचं, हो का तोंडात हाणून घेतो, चुकलं आमचं, आम्ही काय तिला आराम दिला नाही ना, आमच्याच्यानं देणं होणार बी नाही. ती तिच्या घरी जाईल उद्याच्याला, तिच्या घरी काय घ्यायचा ती घेईल आराम. माझंच मग काय म्हणतात का नाही,
तू उलट माझं तर तुला हे सांग ना की माझ्याविषयी तुझ्या व्हिडिओ मध्ये तू काय बोलूच नको, कारण की मी तुझ्याविषयी व्हिडिओ मध्ये काहीच बोलली नाही पहिली गोष्ट तर.
तर मला एवढं सांगायचं होतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवला नाही तर मला व्हिडिओ बनवायची गरज बी नव्हती. तसं तर हो का कसं आहे माहिती आहे का, माझं हिथून मागं बी हीच झालेलं आहे आणि हिथून पुढं बी तीच होणार आहे. त्याच्यामुळं मी पण जास्त ह्या विषयावर बोलू शकत नाही.
अगं बाबा, मला काय माझं काय म्हणणं आहे माहिती का, तुला लोक काय बोलले, तू तुझ्या माणसांना कशाला दोष देते? मी तुला काय बोललेले आहे तेव्हा? पहिली गोष्ट तर मी तर तुला काहीच नाही बोलली. तुझा व्हिडिओ काय चाललाय हे पण मला काय माहित नाही. आता तू डायरेक्टच म्हणते आमचं चुकलं आणि आमचं हे झालं, तर मी तर तुला
चुकलंच नाही तर काय झालं, आमचं चुकलंच चुकलंच म्हणायचं आता.
आता तुला जे लोक तुला मा- ज्या ज्या विरोधात जे बोलतात तेच तू लावून धरून हे करणार का, बोलणार का तू? असं थोडी असतं आम्हाला. आता मग आमचं तुझ्या.